येस, चला सर्वांनी फटाफट जॉईन करून घ्या. जेवढेही लोक असतील आणि तेव्हा जेवढे लोक आपल्या सेशनला जॉईन होते ते सगळ्यांनी लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून इतरांना सुद्धा माहिती पडेल लिंक बद्दल. ओके, आपण तेच सेशन कंटिन्यू करत आहोत, कुठलाही बदल झालेला नाहीये, प्रश्नांमध्ये सुद्धा बदल झालेला नाहीये, सगळे तेच प्रश्न आपण इथे सुद्धा कंटिन्यू करणार आहोत. काही टेक्निकल इश्यूजमुळे ते किंवा ती लिंक, त्या लिंकमध्ये काही एक्सपायर झाल्यामुळं तो थोडा प्रॉब्लेम झाला होता. आता आपल्याला ते लेक्चर कंटिन्यू करायचं आहे. तर चला, षण्मास या शब्दाचा समास ओळखायचा आहे. षण्मास या शब्दाचा समास कुठला आहे? येस, चला कुठला समास आहे सांगा षण्मास या शब्दाचा? Yes, very good. षण्मास कोणता समास आहे? द्विगु समास. षण्मास म्हणजेच काय तर 6 महिन्यांचा समूह, 6 महिन्यांचा समूह. षण्मास म्हणजेच काय? 6 महिन्यांचा समूह. Yes, very good. 6 महिन्यांचा समूह म्हणजे षण्मास. तो कुठला समास आहे हा? द्विगु समास आहे. पर्यायांपैकी क्लृप्ती या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. समानार्थी नसलेला, ओके, नसलेला आहे. इथे व्यवस्थित जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला इथे दिसेल नसलेला आहे, समानार्थी नसलेला. युक्ती, कल्पना, मसलत की ममता? येस, बघा क्लृप्ती या शब्दामध्ये रू आलेला आहे, रू, आणि हा जो रू आहे हा लुप्त होण्याच्या मार्गावर असलेला एक स्वर असं आपण म्हणू शकतो. लुप्त होण्याच्या मार्गावर असणारा स्वर आहे जो फक्त एकमेव क्लुप्ती या शब्दामध्येच आढळतो. ओके, हे सुद्धा इथे लक्षात ठेवा. कोणता आहे तर मग ममता. ममता हा शब्द त्याच्यामध्ये येणार नाही. Okay, Mamata, yes, very good, very good. Mamata हा शब्द त्यामध्ये येणार नाही. येस, आणि तसंही जर तुम्ही इथे व्यवस्थित लक्ष दिलं तर युक्ती, कल्पना आणि मसलत हे सगळे एकमेकांचे समानार्थी शब्द आहे. वेगळा कोणता येतो मग? ममता. तर त्याचं उत्तर कोणतं राहील? ममता. येस, पुढे बभ्रा करणे. बभ्रा करणे, येस, कुठला राहील सांगा? बभ्रा करणे.
बभरा करणे म्हणजे काय? बोभाटा करणे, आश्चर्य करणे, स्तुती करणे की प्रशंसा करणे? येस, कुठलं राहील सांगा पटापट. येस, बभरा करणे म्हणजेच काय? बोभाटा करणे. बभरा करणे म्हणजेच काय? बोभाटा करणे. येस, वाक्यप्रचार आहे, साधा सोपा वाक्यप्रचार आहे, सगळ्यांना माहितीच असेल. ओके, गाय गोठ्यात बांधली गेली शिवाय तिला चाराही दिला गेला, या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. वाक्याचा प्रकार कोणता आहे? येस, सांगा पटापट. वाक्याचा प्रकार सांगायचा आहे. गाय गोठ्यात बांधली गेली शिवाय तिला चाराही देण्यात आला. आता जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, गाय गोठ्यात बांधली गेली यामध्ये माहितीची भर कोण घालत आहे? तिला चारा दिला गेला. माहितीची भर घालत आहे म्हणजे हे कोणता आहे तर समुच्चय बोधक आहे. कोणता आहे? समुच्चय बोधक. आणि समुच्चय बोधक कशामध्ये येते सांगा पटापट. संयुक्त वाक्यामध्ये. ओके, संयुक्त वाक्य कोणता आहे मग हे तर संयुक्त वाक्य आहे. संयुक्त वाक्य आहे. गाय गोठ्यात बांधली गेली शिवाय तिला चाराही देण्यात आला म्हणजेच त्यामध्ये माहितीची भर घालण्यात येत आहे, म्हणजे कोणतं वाक्य आहे ते? संयुक्त वाक्य. पुढे, रामच्या सांगण्यावरून सीमाने चहा केला, वाक्यातील उद्देश ओळखा. हा थोडा एक तुमच्यासाठी ट्रिकी प्रश्न असू शकतो. चला पटापट उत्तर द्या आता याचे. कोण आहे वाक्याचा उद्देश? रामच्या सांगण्यावरून सीमाने चहा केला. चला पटापट उत्तर द्या आता, कोणतं राहील याच्यामध्ये? येस, प्रियंका, पंकज, शुभांगी राऊत. चला, कोणतं राहील वाक्याचा उद्देश कोणता आहे? येस, वाक्याचा उद्देश कोणता आहे? उद्देश म्हणजेच काय? वाक्याचा कर्ता. उद्देश म्हणजेच काय? वाक्याचा कर्ता. कुठलं राहील सांगा? रामच्या सांगण्यावरून सीमाने चहा केला. केला या शब्द याला प्रश्न विचारा, करणारी कोण? करणारी कोण आहे? सीमा. तर सीमा काय राहील वाक्याचं उद्देश आहे किंवा वाक्याचा कर्ता आहे. वाक्याचा उद्देश किंवा वाक्याचा कर्ता कोण आहे तर सीमा. कारण चहा करणारी कोण आहे? सीमा. बरेच विद्यार्थी यामध्ये हे सुद्धा गफलत करतात की राम हा शब्द येईल म्हणून, तर राम हा शब्द येणार नाही. जरी बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन यामध्ये होते की वाक्याचा पहिला शब्द हा नेहमी काय असतो? कर्ता असतो, तर असं नाहीये. ओके, तर तुम्हाला ओळखावं लागेल, प्रश्न विचारून ओळखावा लागेल. येस, कर्ता म्हणजेच उद्देश. राम लक्ष्मण प्रत बोलला. राम लक्ष्मण प्रत बोलला या अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. लक्ष्मण प्रत या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. लक्ष्मण प्रत बोलला म्हणजेच काय होईल सांगा पटापट.
येस, राम लक्ष्मण प्रत बोलला म्हणजेच काय? लक्ष्मणला बोलला. लक्ष्मण प्रत बोलला म्हणजेच काय? लक्ष्मणला बोलला. लक्ष्मणला कोणती विभक्ती राहील? चतुर्थी. ओके, चतुर्थी विभक्ती राहील. नेक्स्ट, सदरा, विजार, पायजामा, कुर्ता, दप्तर हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? कोणत्या भाषेतले शब्द आहेत? चला सांगा पटापट. येस, फारसी, कानडी, अरबी. फारसी, कानडी, अरबी की पोर्तुगीज? कोणत्या भाषेमधले शब्द आहेत? चला पटापट सांगा, कोणत्या भाषेमधले शब्द राहतील हे? येस, फटाफट सांगा चला. Yes, very good. फारसी भाषेमधले शब्द आहे सदरा, विजार, पायजामा, कुर्ता, दप्तर, पोशाख हा शब्द सुद्धा येतो. पोशाख, पोशाख हा शब्द सुद्धा इथे लक्षात ठेवा, याच्याशी रिलेटेड आहे म्हणून सांगितलं. सदरा, सदरा म्हणजेच पोशाख होतो. ओके, पुढे खालील पर्यायातून पूर्वरूप संधी ओळखायची आहे. पूर्वरूप संधी, नदीत काहीसा केलेसे एक एक, पूर्वरूप संधी. चला, पूर्वरूप संधी ओळखायची आहे. येस, पूर्वरूप संधीचं उदाहरण जे आहे हे ओळखायचं आहे. आता इथे पहा, कोणत्या याच्यामध्ये पूर्वरूप संधी ही कायम आहे? येस, नदीत म्हणजेच काय होते? नदी अधिक आत, नदी अधिक आत. यामध्ये नदीमधला ई आणि यामधला आ काय कायम राहिला आहे? तर ई कायम राहिला, ई कायम राहिला म्हणजे ही कोणती संधी आहे? तर पूर्वरूप संधी आहे. काही अधिक असा, काही अधिक असा. ओके, हे सुद्धा यामध्ये ई आहे आणि यामध्ये अ आहे, म्हणजे ही सुद्धा काय आहे? पूर्वरूप संधीच आहे. ओके, इथे पररूप असेल, ऍक्च्युली ऑप्शन मध्ये पररूप पाहिजे होतं. पहिले तिन्ही ऑप्शन हे पूर्वरूप संधीचे असायला पाहिजे. केले अधिक असे, केले अधिक असे, मग यामध्ये सुद्धा कोणती संधी आहे ही? तर पूर्वरूप संधी आहे. आणि एक अधिक एक, एक अधिक एक ही कोणती संधी आहे? तर पररूप संधी आहे, पररूप संधी आहे. म्हणजे पूर्वरूप संधीचे पहिले तिन्ही ऑप्शन आहेत. तर कदाचित इथे जे आहे हे पूर्वरूप संधीच्या ऐवजी पररूप संधी हवं होतं.
पररूप संधी हवं होतं. येस, तर फर्स्ट, सेकंड आणि थर्ड हे तिन्ही ऑप्शन जे आहेत हे तिन्ही पण पूर्वरूप संधीचे आहेत. पररूप संधी फक्त एकच आहे त्यामध्ये, ती म्हणजे शेवटची. ऍक्च्युली त्या प्रश्न जो आहे त्या प्रश्नामध्ये पाहिजे होतं पररूप. ओके, येस, जर डी सोडलं तर मग सगळे सगळे कुठले आहेत ते पूर्वरूप आहे. येस येस संकेत, पररूप पाहिजे होतं. निबंध मालिकेतील 3 निबंध हे कोणाचे आहेत सांगा. निबंध मालिकेतील 3 निबंध अनंत काणेकर, प्र के अत्रे, विष्णुशास्त्री चिपळूणकर की रघुनाथ चंदावरकर? कोणाचे आहेत निबंध मालेतील 3 निबंध? निबंध मालेतील 3 निबंध कोणाचे आहेत? अनंत काणेकर, प्र के अत्रे, विष्णुशास्त्री चिपळूणकर की रघुनाथ चंदावरकर? येस, कोणाचे आहेत तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे आहेत. कोणाचे आहेत? विष्णुशास्त्री चिपळूणकर. ओके, पुढे मेघा समतो श्याम सावळा अलंकार ओळखायचा आहे. मेघा समतो श्याम सावळा, येस, कोणता अलंकार राहील सांगा? मेघा समतो श्याम सावळा, चेतना गुणोत्ती, विरोधाभास, उपमा की सार? कुठला अलंकार आहे? येस, कुठला अलंकार आहे हा? तर उपमा अलंकार आहे. कोणता? उपमा. आता उपमा कसा पहा, इथे एक मेघा समतो श्याम सावळा म्हणजे श्याम जो कृष्ण आहे त्या कृष्णाला कोणाची उपमा दिलेली आहे तर मेघाची उपमा दिलेली आहे, ढगांची उपमा दिलेली आहे. जसे ढग भरून आल्यानंतर सावळा कलर होतो तसा श्यामचा सुद्धा म्हणजे कृष्णाचा कलर सुद्धा कोणता आहे तर सावळा कलर आहे, सावळा रंग आहे. मराठी व्याकरणात एकूण किती आख्यात विकार आहे? 6, 7, 5 की 4? किती आख्यात विकार आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. आख्यात विकार किती आहे? येस, किती आहेत आख्यात विकार? चला पटापट सांगा. किती आख्यात विकार आहे? येस, किती आख्यात विकार आहेत तर किती आख्यात विकार आहेत सांगा चला पटापट. व्हेरी गुड, 7 आख्यात विकार आहेत, 5 नाही 7 आख्यात विकार आहेत मराठी व्याकरणात. किती आहेत? 7 आख्यात विकार. आख्यात विकार म्हणजेच काय तर क्रियापदामध्ये होणारे विकार, क्रियापदामधले बदल म्हणजेच आख्यात विकार असे म्हणतात त्याला, बरोबर. नेक्स्ट, कावळ्याने मडक्यात दगड टाकले, वाक्यातलं कर्म ओळखायचं आहे. कर्म, वाक्यामधलं कर्म ओळखा. कावळ्याने मडक्यात दगड टाकले. चला, टाकणारा कोण आहे? कावळा. कावळा काय राहील वाक्याचा? कर्ता. एक नेहमी लक्षात ठेवा, नेहमी लक्षात ठेवायची मराठी व्याकरणाचे प्रश्न सोडवताना, जर तुम्हाला कर्म ओळखा असं आलं तर सगळ्यात पहिले कर्ता ओळखा आणि नंतर कर्म ओळखायचंय. ओके, सगळ्यात पहिले काय ओळखायचं? कर्ता, नंतर कर्म. मग दगड टाकले, टाकणारा कोण आहे? कावळा, म्हणजे हा वाक्याचा कर्ता आहे. आणि टाकण्याची क्रिया कोणावरून राहिली तर, किंवा काय टाकल्या जाते? दगड टाकल्या जाते. काय टाकल्या जाते? दगड टाकल्या जाते. म्हणजे हे वाक्याचं काय राहील? हे कर्म आहे. म्हणजे वाक्याचं कर्म कोणता आहे तर दगड. येस, वाक्याचं कर्म कुठलं राहील? दगड. चला पुढे, रामने वनात जाऊन रसाळ फणस खाल्ला. वाक्याचा प्रयोग ओळखा. प्रयोग ओळखायचा आहे वाक्याचा. प्रयोग ओळखताना 2 ते 3 स्टेप फॉलो करायचा. सगळ्यात पहिले वाक्याचा कर्ता आणि कर्म शोधा. कर्ता आणि कर्म शोधल्यानंतर त्याला कशाला प्रत्यय लागलेला आहे यावरून तुम्हाला प्रयोग सहज ओळखता येतो. कर्त्याला प्रत्यय आहे, सॉरी कर्त्याला प्रत्यय नाही आहे तर कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नाही आहे तर कर्मणी प्रयोग, आणि दोन्ही याला जर प्रत्यय आहेत तर मग भावे प्रयोग. अतिशय सोपा आहे प्रयोग ओळखणं. चला, रामने वनात जाऊन रसाळ फणस खाल्ला. खाणारा कोण आहे? खाणारा कोण आहे? राम. ओके, म्हणजे राम काय आहे वाक्याचा? कर्ता आहे. खाण्याची क्रिया कोणावर होत आहे किंवा काय खाल्लं जात आहे तर फणस खाल्ला जात आहे. काय खाल्लं जात आहे? फणस. म्हणजे हे काय वाक्याचं कर्म आहे. कर्ताला प्रत्यय आहे आणि कर्म हे प्रथमा विभक्तीमध्ये आहे. कोणता प्रयोग असेल सांगा? कोणता प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग. कोणता कर्मणी? प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. ओके, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. जेव्हा जेव्हा कर्ता हा तृतीयेत असेल आणि कर्म प्रथमेत असेल अशा वेळेला कोणता प्रयोग होतो? प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. येस, अतिशय सोपा आहे. फक्त जे आहे स्वतःसाठी गोष्टी कॉम्प्लिकेटेड करू नका. स्वतःसाठी आणखी गोष्टी त्यामध्ये कॉम्प्लिकेटेड करू नका की आपल्याला आणखी म्हणजे प्रयोग मग ओळखायचं कसं, कर्ता कर्म. काही जणांना कर्ता कर्म बेसिक पासून ओळखण्यापासूनची सुरुवात आहे किंवा ओळखण्याला खूप जास्त कठीण जाते किंवा कर्म नाही ओळखता येत अशा बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स असतात. तर अशा कंडिशनमध्ये येस तुम्हाला ते डिटेलमध्ये शिकावं लागेल, त्याच्यावर कोणताही ऑप्शन नाहीये. एवढं आपण शॉर्ट लेक्चरमध्ये नाही शिकू शकत त्या गोष्टी, त्या तुम्हाला डिटेलमध्ये लेक्चर अटेंड करावे लागतील. त्यासाठी तुम्ही कोर्स सुद्धा जॉईन करू शकता. कोर्सला सुद्धा आपल्या एकदम डिटेलमध्ये घेतलेला आहे. चला पुढे, आपण घरी जाऊ सर्वनामाचा प्रकार ओळखा. आपण घरी जाऊ कोणता राहील? आपण घरी जाऊ म्हणजेच काय?
येस, पुरुषवाचक सर्वनाम आहे. कोणता आहे? पुरुषवाचक सर्वनाम. आपण म्हणजे आपण सर्व, आपण सर्व घरी जाऊ असं त्याचा अर्थ होतो, आत्मवाचक नाही. जेव्हा जेव्हा आपण या शब्दाचा अर्थ स्वतः असं होतो तेव्हाच ते आत्मवाचक असते, हे लक्षात ठेवा. तेव्हाच ते काय राहील? आत्मवाचक. जसं मी आपणहून आपल्याकडे आलो, आपणहून आलो म्हणजे स्वतः आलो, त्यावेळेला ते आत्मवाचक होत असते, अन्यथा ते पुरुषवाचक सर्वनाम असेल. तो रात्री घरी परतला, अधोरेखित शब्दाचा विभक्तीचा प्रकार ओळखा. विभक्तीचा काय ओळखायचा आपल्याला? अर्थ. विभक्तीचा अर्थ ओळखायचा आहे. तो रात्री घरी परतला काय दर्शवत आहे बघा, काय दर्शवत आहे? क्रियेचे स्थळ किंवा वेळ दर्शवत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? अधिकरण. स्थळ किंवा वेळ, क्रियेची एकतर स्थळ दर्शवेल नाहीतर वेळ दर्शवेल, अशा याला आपण काय म्हणतो? अधिकरण. अधिकरण काय आहे म्हणजे हे रात्री हे अधिकरण आहे, कारण क्रिया केव्हा परतला? रात्री परतला. ओके, पुढे खालीलपैकी बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. बहुव्रीही जेव्हा दोन पदांवरून तिसऱ्याच पदाचा काहीतरी अर्थ निघत असेल, बोध निघत असेल, तर त्यास आपण बहुव्रीही समास असे म्हणतो. ओके, कोणत्या याच्यामधून निघतो बघा बरं? वक्रतुंड, आमरण, यथाशक्ती की पंचवटी? येस, कुठला असेल? वक्रतुंड. वक्रतुंड म्हणजे वक्र आहे ज्याचे तुंड असा तो, म्हणजेच कोण? गणपती. कोण आहे? गणपती. ओके, आमरण हे कशाचं आहे उदाहरण? तर अव्ययभावचं. आमरण कशाचं आहे? अव्ययभाव. यथाशक्ती सुद्धा अव्ययभावचंच आहे. आणि पंचवटी जर आपण म्हटलं तर द्विगु समासाचं उदाहरण आहे. कोणत्या समासाचं आहे? द्विगु. Yes, very good, very good. Vakratunda हे बहुव्रीही समासाचं उदाहरण राहणार आहे. शिक्षक या शब्दाचे सामान्य रूप कोणते? अतिशय सोपा प्रश्न आहे. शिक्षक या शब्दाचे सामान्य रूप कुठले आहे? चला पटापट सांगा. शिक्षक, फक्त थोडा फास्ट उत्तर द्या, पटापट उत्तर द्या, जेणेकरून आपला तुमचं जे आहे स्पीड सुद्धा मॅनेज झाली पाहिजे. परीक्षेमध्ये तुम्हाला फक्त मराठी व्याकरण हा एकमेव विषय नाहीये की ज्याचे तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. जेवढं फास्ट तुम्ही मराठी व्याकरण कव्हर करसाल तेवढा तुम्हाला गणितासाठी जास्त वेळ मिळेल. तर शक्यतो मराठी व्याकरण जर तुम्हाला चांगल्या पैकी जमत असेल तर आता त्याची स्पीड मॅनेज करा. शिक्षक या शब्दाचे पहा सामान्य रूप म्हणजे काय? कोणताही प्रत्यय लावून पहा शिक्षक या शब्दाला. शिक्षकांनी, ओके, शिक्षकांना, ओके. आता हे पहा, शिक्षकांनी, शिक्षकांना याचे प्रत्यय काढून टाका. आता प्रत्यय काढल्यानंतर काय उरलं? शिक्षका. पण शिक्षका यावर कावर अनुस्वार सुद्धा असायला पाहिजे, कावर अनुस्वार सुद्धा असायला पाहिजे. हे थोडं व्यवस्थित बारकाईने लक्ष द्या. आणि असे जे आहे हे पहा, बऱ्याच जणांनी ए उत्तर दिलं असेल, शिक्षका यावर अनुस्वार हवा, यावर अनुस्वार हवा. ओके, पहा, शिक्षकांनी, कांनी, कावर अनुस्वार पाहिजे, इथे सुद्धा कावर अनुस्वार पाहिजे. तर लक्षात घ्या, option number 4 is the right answer. Okay, option number 4 हे बरोबर उत्तर असणार आहे, ऑप्शन नंबर चौथं. तर हे थोडं व्यवस्थित लक्षात घ्या, बऱ्याच जणांनी ए हे ऑप्शन दिलं असेल, ए हे उत्तर दिलेलं आहे, तर काय आणि त्यामध्ये काहीही वाईट वाटण्यासारखी किंवा काही लो फील करण्यासारखी गोष्ट नाहीये. 100% आता हे पाहण्यामध्ये सुद्धा मिस्टेक होऊ शकते, पण परीक्षेमध्ये अशा चुका टाळा, म्हणजे तुमचे जेणेकरून मार्क जाणार नाहीत. खालीलपैकी अविकारी शब्द कोणता आहे? जलद, घोडा, मोठा की वाचतो? अविकारी, अविकारी ज्यामध्ये लिंग वचन आणि विभक्तीनुसार बदल होणार नाही तो म्हणजे अविकारी. येस, कुठला राहील सांगा? येस, आणि हे त्याच वेळेस होते ज्या वेळेस आपल्याला माहिती असते की आपल्याला 100% सामान्य रूप हा प्रकार जमतो आणि 100% जमतो, कधी चुकत नाही आपलं उत्तर. तर अशा वेळेला हा प्रकार होऊ शकतो आपल्यासोबत, काही प्रॉब्लेम नाहीये. तर फार थोडं नीट वाचत चला आणि शांततेने उत्तर देत चला. चला, अविकारी शब्द कोणता आहे? अविकारी ज्यामध्ये बदल होणार नाही, कोणता आहे सांगा? येस, जलद राहील, जलद. ओके, जलद. पहा, तो जलद धावतो, ती जलद धावते, ते जलद धावतात. जलद मध्ये बदल झाला का? नाही. ओके, पण घोडा पहा, घोडा जर आपण पुल्लिंगीमध्ये पकडला तर घोडा आहे, स्त्रीलिंगीमध्ये घोडी होते, आणि जर अनेक वचन केलं तर घोडे होते, म्हणजे हा लिंग वचन आणि विभक्तीनुसार बदलतोय. मोठा जर स्त्रीलिंगी पुल्लिंगी शब्द असेल तर मोठा, स्त्रीलिंगी असेल तर मोठी, त्यामुळे हा सुद्धा लिंगानुसार बदलतोय. वाचतो हा सुद्धा लिंगानुसार बदलतो, पुल्लिंगी जर असेल तर वाचतो, स्त्रीलिंगी जर असेल तर वाचते. ओके, तर हे तिघही जण जे आहेत हे लिंग वचन आणि विभक्तीनुसार बदलतात, फक्त जलद हा बदलत नाही. येस, जलद हा जो शब्द आहे हा बदलत नाही. तत्वज्ञानी या शब्दामध्ये किती व्यंजन आहेत? आता फास्ट करा थोडं. तत्वज्ञानी, तत्वज्ञानी या शब्दामध्ये किती व्यंजन आहेत असं विचारलेलं आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, हा शब्द लिहा आणि फास्ट उत्तर द्या की किती असतील. येस, किती असतील सांगा. त अधिक अ अधिक त अधिक व अधिक अ. ओके, त्यानंतर ज्ञचं माहिती असेल तुम्हाला, ज्ञचं काय असते? ज्ञ काय असेल? द अधिक न अधिक य अधिक अ, ज्ञ अधिक सॉरी अ च्या जागी इथे काय पाहिजे तर आ पाहिजे, आ अधिक न अधिक ई. आपल्याला काय विचारलंय तर त्यामध्ये व्यंजन किती आहेत असं विचारलं, व्यंजन, तर व्यंजन किती आहेत काउंट करा चला. येस, 1 2 3 4 5 6. ओके, आणि किती आहेत? 7. येस, किती आहेत मग व्यंजन? चला, व्यंजन किती आहेत?
किती आहेत तर 7 व्यंजन आहेत. किती आहेत? 7 व्यंजन. ओके, येस. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, त्याची फक्त फोड करायची होती, बाकी काहीही त्याच्यामध्ये विशेष नाहीये, फक्त फोड करायची आहे. हे अतिशय सोपं आहे, सहज सगळ्यांना जमतंय, काही त्यामध्ये प्रॉब्लेम नाहीये. कर्मधारय समास हा कोणत्या समासाचा उपप्रकार आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. कर्मधारय समास कशाचा उपप्रकार आहे सांगा पटापट. चला, कशाचा उपप्रकार आहे तर तत्पुरुष. अतिशय सोपा आहे तर, आणि जास्तीत जास्त उपप्रकार हे तत्पुरुष समासामध्येच आहे, इतर कोणत्याही समासामध्ये जास्तीत जास्त उपप्रकार नाही, फक्त तत्पुरुषमध्ये जास्तीत जास्त उपप्रकार हे आढळतात. तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं. ब्रह्मगाठ या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. ब्रह्मगाठ, येस, कुठला राहील ब्रह्मगाठ? न तुटणारी गाठ, अपघाती मिलन, वर्षानुवर्ष टिकणारे बंध की यापैकी नाही. येस, ब्रह्मगाठ म्हणजेच काय होते सांगा? न तुटणारी गाठ किंवा न सुटणारी गाठ. ओके, ब्रह्मगाठ म्हणजेच काय? न सुटणारी गाठ किंवा याला विवाह बंधन असं सुद्धा म्हणतात. विवाह बंधन, विवाह बंधन म्हणजे सुद्धा ब्रह्मगाठच होते. विवाह, विवाह म्हणजे सुद्धा काय होईल? ब्रह्मगाठ. ओके, येस. अशा प्रकारे आपल्या आजच्या सेशनचे सर्व प्रश्न हे संपलेले आहेत. ओके, जेही नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, आपली नवीन व्याकरणची बॅच जी आहे ही लॉन्च झालेली आहे, तर प्रत्येकाने एकदा एकदा या बॅचला व्हिजिट करायचं आहे. यामध्ये प्रत्येकाचे आपल्याला तुम्हाला इथे व्हिडिओ लेक्चर सुद्धा मिळणार आहेत आणि म्हणजे लाईव्ह सेशन सुद्धा आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये रेकॉर्डेड सेशन सुद्धा मिळणार आहेत. यामध्ये PDF स्वरूपामध्ये तुम्हाला नोट्स सुद्धा मिळणार आहे, सराव प्रश्न संच सुद्धा अवेलेबल आहेत. बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आपण प्रत्येक सॅटर्डेला एक मेंटरशिप सेशन सुद्धा बॅचमध्ये अवेलेबल आहे. इथे बॅचची फीस सुद्धा तुमच्या समोर आहे 299 आणि बॅचची ऑफर पिरियड सुद्धा आहे 1 ते 10. तर सगळ्यांनी एकदा जी बॅच आहे व्हिजिट करा आणि कोर्सला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही कोर्स व्हिजिट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तिथे सुद्धा तुम्हाला बॅच अवेलेबल आहे. ओके, सर्वांनी टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे. कुठलीही अपडेट असो, कुठलीही लिंक असो, जर एखाद्या वेळेस असा काही प्रॉब्लेम झाला तर आपल्या नेटवर्कचा वगैरे जर इश्यू झाला, प्रत्येक अपडेट ही तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला येईल. टेलिग्राम ग्रुप सर्वांनी जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही टेलिग्राम ग्रुप हा जॉईन करू शकता. सगळ्यांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. सगळ्या अपडेट्स आपल्या तिथेच येतात. लेक्चरच्या शेड्यूल पासून ते लेक्चर कॅन्सल होत असते का किंवा लेक्चर होणार आहे का, लेक्चरला किती वेळ आहे, सगळे काही अपडेट्स तुम्हाला तिथे मिळतील. ओके ओके, तर चला उद्या सुद्धा आपलं सेशन संध्याकाळी 7 वाजता असेल. उद्या सुद्धा संध्याकाळी 7 वाजता आपलं सेशन हे कंटिन्यू होईल. Thank you.